महाराष्ट्र राज्यातील नगर परिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीचं बिगुल आता वाजलेलं आहे आणि सोलापूर जिल्ह्यामधील तब्बल 11 नगर परिषदा आणि एक नगरपंचायतीच्या निवडणुकीचे फॉर्म भरण्याची आज शेवटची तारीख आहे. मी सध्या उभा आहे सोलापूर जिल्ह्यामधील अनगर नगरपंचायत या ठिकाणी आणि अतिशय संवेदनशील अशी नगरपंचायत म्हणून ज्याची राज्यभर ओळख आहे त्या नगरपंचायतीची निवडणूक करत आहे. खरं तर ही पहिली निवडणूक आहे नगरपंचायत म्हणून, कारण मागचा जर अनगरचा इतिहास पाहिला तर या ठिकाणी जी ग्रामपंचायत होती ती आज तागायतपर्यंत बिनविरोध या ठिकाणी निवडून आलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि त्या अनुषंगाने आपण पाहू शकताय की नगरपंचायत परिसरामध्ये ही जी निवडणूक प्रक्रिया आहे किंवा आज फॉर्म भरायला येणारे जे उमेदवार आहेत ते पाहण्यासाठी इकडचे ग्रामस्थ जे आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी केल्याचं एकूणच चित्र आपणाला या ठिकाणी दिसून येतंय. खरं तर आपण वातावरण निर्मिती जी म्हणतोय निवडणुकीच्या अनुषंगाने असणारी ती आपणाला या ठिकाणी दिसून येते आहे. खरं तर या नगरपंचायतीच्या इमारतीमध्ये निवडणूक प्रक्रिया जी असते, उमेदवारांचे फॉर्म भरून घेणं जे असतं ते पाहायला मिळतंय. पोलिसांचा सुद्धा या ठिकाणी कडेकोट असा बंदोबस्त आपल्याला दिसून येतोय. आपण इकडच्या ग्रामस्थांकडनं जाणून घेऊयात की नेमकं काय बघायला या ठिकाणी आलेत. काय सांगाल, खरं तर नगरपंचायत म्हणून पहिली निवडणूक आहे, गावकऱ्यांसाठी ही तशा अर्थानं नवीन निवडणूक आहे, काय नेमकं काय कुतूहल आहे मनामध्ये?
प्रथमतः मी आपलं स्वागत करतो. खरं तर ही 60 ते 70 वर्षापासूनची ही परंपरा आहे. ही काय आजकालची परंपरा किंवा हे नाही आहे. ज्या पद्धतीनं 60-70 वर्षापासून आदरणीय राजनजी पाटील साहेब असतील, आदरणीय अजिंक्य राणा पाटील साहेब असतील, आदरणीय बाळराजे पाटील साहेब असतील, आदरणीय लोकनेते कैलासवासी लोकनेते बाबुराव अण्णा यांच्या नेतृत्वाखाली हे सबंध सर्व लोक या ठिकाणी नेतृत्व करतात. हे कधी 70 वर्षापासून कुणाचाही या ठिकाणी विरोध नाही, कुणाचाच नाही. तुम्ही एखाद्या टोपीवाल्या धोतरवाल्या माणसाला जर विचारलं पहिलं काय, ते सुद्धा तुम्हाला सांगतील की लोकनेते बाबुराव अण्णांपासून या ठिकाणी कुणाचीही या ठिकाणी तक्रार नाही, कुणाचाही विरोध नाही आतापर्यंत. आता जी महिला या ठिकाणी आलेली आहे त्या महिलेच्या बाबतीत मी तुम्हाला थोडंसं सांगतो. त्या महिलेनं मला वाटतं 2-3 वर्ष झाले, 2-3 वर्षाखाली त्या महिलेचा मुलगा ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती त्यावेळेला तो ड्रिंक करून आलता का नाही, बरोबर आहे का नाही? आणि त्यावेळेला ह्या गोष्टी घडल्या आणि त्यावेळेसपासून काही विरोधक, ह्या विरोधकाचं मी जाहीर नाव घेतो, उमेश पाटील. उमेश पाटलानं ह्या महिलेला आजचं बळ दिलंय की ती महिला एवढ्या जोशात आहे की आतापर्यंत कुणाचाच विरोध नाही, त्या महिलेचा फक्त विरोध. असं काय तुम्हाला हे चित्र, हे लोक सगळे गुन्हागोविंदानं जगतेत, परंतु हे त्या महिले हे विरोधकांना मोडीत काढायचं आहे. ह्याच्या मागचं कारण अजित पवार असू शकतात, उमेश पाटील असू शकतात. ह्यांना फक्त अनगर नगरपंचायत बिनविरोध होऊ द्यायची नाही. परंतु आज मला आपल्याला या न्यूजच्या माध्यमातून सांगायचं आहे, ही निवडणूक ही बिनविरोधाच होणार, होणार का नाही? आणि यासाठी हजारो या ठिकाणी तुम्ही बघता लोक आलेत की कसा फॉर्म या ठिकाणी भरला जाईल किंवा कसा भरतो हेच या ठिकाणी बघत असाल आपण, कारण ही निवडणूक ही बिनविरोध झालीच पाहिजे असं सर्व गावकऱ्यांचं आमच्या साईड सर्वांचं म्हणणं आहे आणि हे झालंच पाहिजे.
खरं तर त्यांनी महिलेचा विषय काढला. नेमकी आम्हाला सुद्धा माध्यमांमधून असं समजत आहे की या ठिकाणी एक जी महिला आहे ती मागच्या काही दिवसांपासून या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी येण्याचा प्रयत्न करतायत, मात्र त्यांच्याकडनं वेगवेगळे आरोप जे आहेत ते केले जात आहेत. खरं तर आज पहाटे 5 वाजताच त्या या ठिकाणी आल्या, पोलीस प्रोटेक्शनमध्ये आल्या आणि ज्या पद्धतीनं त्या आरोप करतायत त्यामध्ये काही तथ्य आहे का? नेमकं ग्रामस्थ म्हणून तुमची काय भूमिका आहे?
कसं आहे माहिती आहे का, आज आमच्या गावची ही पहिल्यांदाच नगरपंचायतची निवडणूक होत आहे. आमच्या गावाला एक परंपरा आहे, एक आदर्श आहे, एक घालून दिलेली एक चाकुरी आहे. त्या चाकुरीबद्दल असणारं आमचं गाव आहे. या गावाला कधी निवडणूक, कधी कुणी अर्ज, कधी फॉर्म असा कधी कधी वारा लागलेला नाही. आमच्या गावाला एक चाकुरीबद्धता दिलेली आहे. आमच्या गावावर प्रत्येक आमच्या नेत्याचं खूप प्रेम आहे. आमचं गाव म्हणजे एक कुटुंब आहे. हे कुटुंब असल्याप्रमाणे हे गाव वाचत. या कुटुंब प्रमुख म्हणून आम्ही पाटील परिवाराला सगळे आता निवडणुकीचे अधिकार हे सगळे आम्ही मालकांना दिलेले आहेत. माननीय मालक जे कोणी ठरवतील, जो कुठल्या समाजात, आणि मालकाने आत्तापर्यंत जे उमेदवार दिलेले आहेत, आमचे उमेदवार भरायची तारीख ही 10 तारखेपासून आमचे सगळ्या पद्धतीने फॉर्म भरायचे चालू आहेत. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन करून ज्या त्या विभागातले प्रत्येक माणसाला घेऊन त्यातली चर्चा करून तो तो तिथल्या भागातला आमचे आता कसं आहे की आमच्या अनगर नगरपंचायतमध्ये 4 वाड्या येत आहेत. स्वतः अनगर गाव आहे, पण ह्या गावामधले जे प्रभाग पडत आहेत, ज्या वाड्यामध्ये जे प्रभाग आहेत, त्या त्या वाड्यातल्या लोकांची चर्चा करून तिथल्या लोकांना जो कोणी सुचवील असे उमेदवार दिलेले आहेत. मालकांनी काय स्वतः बसले ते आणि हे सगळे आम्ही देतोय, मी केलेलं आहे असं काही नाही. मालकांनी स्वतः चर्चा केलेली आहे. स्वतः नगराध्यक्षपद जरी मालकांच्या सूचना असतील तरीसुद्धा सगळ्या गावांना विचारून त्यांनी त्या आम्ही कुणाचा अर्ज भरावा तर सगळ्या गावाने एकमुखाने सांगितलेलं आहे की आम्ही तुमच्यात कुणीही तिघेपैकी असेल तर आम्ही तिघांचा अर्ज हा आमची इच्छा आहे की या तिघांपैकी प्रथम नगराध्यक्षाचा मान हा आपल्या परिवाराला मिळावा, ही आमची एक त्यापैकी धारणा आहे. आणि का असू नये, कारण त्यांचे असणारे आत्तापर्यंत असणारे आमच्या गावावरचं प्रेम असो, आमच्या प्रत्येकाच्या चुलीपर्यंत त्यांनी बघितलं जातं, असा आमचा नेता आहे. आम्हाला आमच्या नेत्याचा अभिमान आहे. पण कदाचित ही ग्रामपंचायत सॉरी नगरपंचायत कधीतरी पुढं जाऊन ही नगरपंचायत महाराष्ट्रातला असो किंवा भारतातला असो एक नंबरची आज बिनविरोध होणं एक प्रभाग होत नाही. पण
नक्कीच आपण बघतोय की ते म्हणतायत की हे कुटुंब आहे, मात्र मग कुटुंबामध्ये विघ्न कोण घालतंय?
बाहेरचे लोक, बाहेरगावचे लोक, बाहेरगावच्या लोकांना बघू ना, हे एकमुखी गाव असलेलं ह्यात वेगवेगळ्या गावाचे,
मात्र ज्या आता फॉर्म भरायला आले त्या तर तुमच्याच गावच्या आहेत.
हो आमच्याच गावाचे ते, पण बाहेरच्या लोकांनी फुगवून हे करून त्यांना पटवलं असतं.
फार दिवसापासूनच आमच्या गावात नाही आहेत आता राहिला. आमच्या गावच्या 68 जे स्वातंत्र्यापासूनची परंपरा आहे की आजपर्यंत आमच्या ग्रामपंचायत होते तोपर्यंत बिनविरोध होते, ते आता नगरपंचायत आहे, बिनविरोध झालेलं आहे. तुम्ही ते म्हणतात त्यांना काय विरोध होतो, विरोध कुठे होतोय? त्यांना आज उमेदवारी अर्ज भरायला आले, कोणी अडवले त्यांना, कोणी काय केले? बरं त्यांनी
पण मात्र पहाटे पहाटे यावं लागतंय एका महिलेला.
आले, आम्ही म्हणलं नाही ना तुम्ही पहाटे या, तुम्ही कधी या कधी भरा, आम्ही म्हणलं का तुम्ही पहाटे या हे या? बरं त्यांचं एक मत आहे, त्यांनी जो उमेदवाराला सूचक वगैरे घेतलेत आहे का, सूचक सुद्धा स्वतःच्या मुलाला घ्यायची पाळी आली त्यांना. म्हणजे एवढी जनता, एवढी ग्रामस्थ आहे, त्यांचं काय तरी 11,000 मतदान आहे आमचं, त्यांना फक्त 2 ते 2 1 सूचक भेटला असताना गावातील. काय तर उगं विरोधाला विरोध करू नये.
काय रिझल्ट काय येईल, काय वाटतं?
काय नाही, जो कोणी प्रतिस्पर्धी आता ह्या जे महिला आहेत, ही जे काय अर्ज भरणार आहेत, ह्यांना दोन मताच्या वरती मतंसुद्धा पडणार नाही आहेत. आणि येथील जी काय जनता आहे ते कोणाच्याही मनात नाही आहे त्यांनी फॉर्म भरावा. पूर्णपणे हे कटकारस्थान करून ही आमची जी काय परंपरा आहे पूर्णपणे मोडीत काढण्याचा प्रयत्न वरून डायरेक्ट नाही नाही भाजपचा प्रभाव आमच्या समजा आपल्या जिल्ह्या तालुक्यामधून ही पहिलीच भाजपची नगरपंचायत आहे. बिनविरोध होऊन भाजपचा प्रभाव आमच्या जिल्ह्यामध्ये चांगला पडेल, भाजपचा प्रभाव पडू नये म्हणून स्वतः अजित पवार आणि उमेश पाटील यांनी कुनीती करून ह्या महिलेला एक थोडंसं तिच्या खांद्यावरती बंदूक ठेवून हिला फक्त पुढं आणून इथली परंपरा कशी मोडीत काढता येईल ह्या पद्धतीनं पूर्ण प्रयत्न पूर्ण म्हणजे ह्यांनी केलेला आहे. हा विषय आहे, बाकी काही नाही आहे.
नक्कीच आपण बघू शकतोय की या ठिकाणी कशा पद्धतीनं पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त आपणाला या ठिकाणी दिसून येतोय आणि निवडणूक म्हणली की वातावरण ज्या पद्धतीचं निवडणुकीमध्ये असतं ते वातावरण आपणाला या ठिकाणी पाहायला मिळतंय. खरं तर अनगरची ग्रामपंचायत म्हणलं तर राजन पाटील अशा पद्धतीचं एक समीकरण आहे. मात्र या संपूर्ण समीकरणाला बिनविरोध या परंपरेला कुठंतरी आता छेद देण्याचं काम या ठिकाणी Ujjwala Thite यांनी हे फॉर्म भरून या ठिकाणी करत असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळं या ठिकाणचं जे वातावरण आहे आपण पाहू शकताय की मोठ्या संख्येनं अनगर नगरपंचायत परिसरामध्ये मोठ्या संख्येनं गर्दी झालेली आहे आणि या गर्दीला पांगवण्यासाठी तेवढ्याच ताकदीनं पोलीस यंत्रणा सुद्धा या ठिकाणी उतरल्याचं एकूणच चित्र आपल्याला सध्या अनगरमध्ये पाहायला मिळतंय.